नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. मंडळी, काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये इतक्या कटू असल्या तरी सत्य असतात आणि प्रत्येक वेळेला जाऊ दे म्हणून आपण समोरच्याचं वागणं जे असतं ते मनावर घेत नाही. पण त्यामुळे काय होतं तर समोरचा कसा त्यावेळी रिॲक्ट करतो, प्रतिक्रिया देतो, हे खूप महत्त्वाचं असतं आपल्यासाठी. मित्रांनो, प्रत्येक वेळी जर आपण आपल्या कोणीही काहीही कोणत्याही गोष्टीवरून आपल्याला जर सतत टोमणे हाणत असेल आणि आपण प्रत्येक वेळेस जाऊ दे म्हणून जर सोडून देत असू तर समोरचा व्यक्ती हा त्याचा सवय का सोडत नाही किंवा त्याचा स्वभाव का सोडत नाही, तो आपल्याला कोणत्या प्रकारे कशा प्रकारे त्रास होईल ह्याचा विचार करत असतो. हे अगदी कटू सत्य आहे आणि म्हणूनच आपण आज ह्या विषयावरती जाणून घेणार आहोत. काय होतं की प्रत्येक गोष्टीमध्ये फायदा पाहणारी माणसं नात्याला जास्त किंमत देत नाहीत. त्यांचा फायदा संपला की ते आपल्याला त्यांच्यापासून दूर करतात. समोरचा आपल्याला काय समजतो आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. नाहीतर आपण नाती सांभाळत बसतो आणि समोरचा जो माणूस असतो तो मात्र बुद्धिबळाचा डाव खेळून जातो. प्रत्येक वेळेला जाऊ दे जाऊ दे म्हणून आपण जे समोरच्याचं बोलणं मनावर न घेता सोडून देतो, परंतु समोरचा जर आपण शांत बसायचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेत त्याला उत्तर दिलं पाहिजे असं मला तरी वाटतं. प्रत्येकाची प्रत्येक गोष्ट जर मनावर घेत बसलो आपण तर आयुष्यभर रडत राहू हे नक्कीच आहे. परंतु जो जसा वागतो तसा त्याच्याशी आपण वागायला हवं. विश्वास असेल तर न बोलता सारं काही समजून घेता आणि विश्वास नसेलच तर बोललेली प्रत्येक शब्दाचा चुकीचा अर्थसुद्धा घेतला जातो. जो आपली बदनामी करतो त्यांना ती करू द्या, कारण बदनामी तीच लोक करतात जे आपली बरोबरी नाही करू शकत. आणि म्हणून कोण हसवून गेलं आणि कोण फसवून गेलं हे महत्त्वाचं नाही आहे, तर तुम्हाला या अनुभवाच्या शाळेमध्ये कोण कुठल्या वर्गात बसवून गेलं हे जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला ते स्वर्गाच्या वर्गात बसवतात की नरकाच्या वर्गात हे अधिक महत्त्वाचं आहे. माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या लोकांच्या विरोधात खरं बोलायला सुरुवात करतो. आणि म्हणून माणसाला परकं कोण हे कळण्यापेक्षा आपलं कोण हे कळायला अधिक वेळ लागतो. हे जीवनातलं कटू सत्य आहे.
जीवनात कोणताही खेळ खेळा, जीवनामध्ये कोणताही खेळ खेळा, परंतु कोणाच्या आयुष्याशी, भविष्याशी किंवा कोणाच्या भावनांशी नका खेळू. कधीच खेळायचं नाही, कारण मानवी मन जे असतं ना, हे खूप हळवं असतं. एकदा ते दुखावलं गेलं की पुन्हा त्या मनात आपल्याला जागा नाही मिळत. आणि म्हणूनच मानवी नातं जपण्यासाठी मीपणा सोडून कमीपणा घेतला की आपोआपच आपलेपणा वाढतो, नाही का? पण हा कमीपणाच घेणं खूप महत्त्वाचं असतं, जे बऱ्याच लोकांना नाही जमत. आणि अशा वेळेला आपलं चुकलं नसलं तरी आपण सॉरी म्हणावं आणि मोकळं व्हावं, कारण की सॉरी म्हणण्यामध्ये एक खूप मोठा अर्थ लपलेला आहे, ज्यामुळे नातं खूप जवळ येतं आणि ज्यामुळे या नात्यामध्ये आपुलकी निर्माण होते. त्यामुळे एक सॉरी हा शब्द इंग्रजी लोकं देऊन गेले, परंतु तो खूप महत्त्वाचा देऊन गेले असं मला वाटतं. कारण की ह्या शब्दामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे काही नातेसंबंध बिघडले असतील, दुरावले असतील, दुखावले असतील, तर ह्या सगळ्यामध्ये सॉरी हा शब्द इतका मोठा आहे ना की तो एक शब्द सगळ्या गोष्टी सोडून देण्यास भाग पाडतो. आणि अडचणीच्या वेळी सगळ्यात मोठा आधार म्हणजे काय, तर स्वतःवरचा विश्वास असतो. मंदहास्य करत हा विश्वास तुमच्या कानामध्ये येऊन सांगतो, अगदी प्रेमाने सांगतो की सगळं काही व्यवस्थित होईल. आणि म्हणूनच आपण जेव्हा आपल्या लक्षात येतं की हे सत्य आहे, कटू आहे, पण हे सत्य आहे, तेव्हा ते स्वीकारण्याशिवाय आपल्याकडे कुठलाच पर्याय नसतो. आणि म्हणून आपण या गोष्टी स्वीकारणं हे खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला नाती टिकवायची असतात आणि नाती टिकवायची असतील तर आपल्याला ती टिकवण्यासाठी कमीपणा घ्यायला लागला तरी हरकत नाही, घ्यायचा. मग तो कमीपणा आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीच्या समोर असला तरी, आणि आपल्यापेक्षा मोठी व्यक्ती असेल तर प्रश्नच संपतो, पण बरोबरीची असेल तरीसुद्धा जर एका शब्दाने तुमचं सगळं नातं जुळणार असेल तर म्हणा की सॉरी, कुठं बिघडतं. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.